सिल्लोड तालुक्यातील भराडी सर्कल येथून एक हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे.
वो व्हिडिओ बना, काम कर.
सिल्लोड प्रतिनिधी वसीम आझाद. सिल्लोड तालुक्यातील भराडी सर्कलमधील शेतकरी गजानन रंगराव काळे यांच्या गट नंबर 396 मध्ये काल रात्री 8 वाजेच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. या आगीत शेतकऱ्यांचे 5 जनावरं होरपळून मृत्युमुखी पडली आहेत, तर 2 जनावरं गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. अचानक लागलेल्या या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. या दुर्घटनेत शेतकरी गजानन काळे यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून जनावरांवर अवलंबून असलेली त्यांची उपजीविका पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत आगीनं उग्र रूप धारण केल्यानं मोठं नुकसान झालं. या घटनेनंतर परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांकडून प्रशासनानं तातडीनं पंचनामा करून शासकीय मदत व नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी केली जाते आहे.
म्हैसी होते काय? गाय होती का? शेतात कोणी होत नाही का? कोणी बी नव्हत.
या प्रकरणाची तातडीनं दखल घेऊन पीडित शेतकऱ्याला शासनाकडून तात्काळ आर्थिक मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
किती किती होते मधी कोट्यात? किती होते? 7.
या घटनेचा सविस्तर अहवाल दिला आहे सिल्लोड प्रतिनिधी वसीम आझाद यांनी.
मग किती मेले आज? हा, 3 जखमी आहे का? का मुळे झालं हे?
गॅरंटी नाही घेतली डॉक्टरने तिची.
हा.
तारवार झालं होतं का याचे?
नाही, तारखे काहीच नाही.
मग काय कसं?
काय झालं काही सांगता
काय झालं काही नाही सांगतच नाही.
नाही,
तार नाही, काही नाही, लाईन नाही चिडी.
काहीच बी नाही ना?
नाही. हे काय आम्ही 7 वाजेला दूध काढून गेलो.
हम्म.
दूध टाकून येत तर पुन्हा येऊन गेलं.
मग तुम्हाला कधी कळलं?
आम्हाला जाळ मोठा झाला.
हां हां, किती वाजता? 8:30 वाजता तुम्हाला कळलं का हे इथे आग लागली तुमची ना? शेतात कोणी राहत नव्हता का इथे? नाही का? हा घटना कुठे झाली नेमकं? कोणते कोणते पिरोल्यामध्ये? शुऱ्यामध्ये. एंड बाय आओ. हे रात्री किती वाजता झाले?
हे 8 वाजता.
8 वाजता. शेतात कोणी होत नाही तर मग वायर गेलं नाही वरतून काही शॉर्ट सर्किट काही वगैरे पण झालं काय नाही?
नाही, कोणीच नव्हतं. नाही, काहीच नाही. नेमकं सांगताच नाही येत काय झालं.
हो का?
हा.
पंचनामा वगैरे काही झाला का?
हा, पंचनामा झाला.
झाला का?
हा.
तुम्हाला किती वाजता कळलं का हे घटना घडली?
हे 8:30 वाजता कळलं.
8:30 वाजता.
हा.
ते दूध गीत ठेवलं तुम्ही तर आले असाल ना पहिले?
हा हा, दूध द्यायला आलतो.
किती वाजता आले होते?
ते आम्ही 6 वाजता इथे आलो होतो.
6 वाजता
हा, दूध गिध काढले, 7 वाजे लोक चालले गेलो आम्ही घरी. 7 7:30 लोक.
चालले गेले. 8 वाजता तुम्हाला कळलं काय झालं? किती जनावर होते ते कोट्यामध्ये?
हा, 8. ते 7.
7.
हा.
मग मेले किती?
मेले ते 4.
4 मेले, 3 जखमी आहे.
हा. हा.
म्हणजे आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगणार तुम्हाला?
हा?
काय शासन प्रशासनाला काय सांगतो?
आता काय सांगा, आता ते सांगत पंचनामे करून गेले.
आता ते पंचनामे करून गेले. आता शासनाचं काम आहे न्याय देणं.
हा.
हा.
हा, शासनाचं काम आहे न्याय देणं, त्यानं तत्काळ न्याय द्यावा.
हे जे गाया घेतले होते तुम्ही, ते बँकेकडून घेतले होते का स्वतःच कर्ज?
कर्ज स्वतःच्या कर्जानंच घेतले ते, सो सो कर्जानं.
स्वतःचे. काही बँकेची काही कर्ज नाही होती?
नाही नाही, काहीच नाही.
कमीत कमी एक गाय केवढ्याची होती ती?
1 लाखापर्यंत.
1 लाखपर्यंत
1 लाख 10 हजार 5 हजार.
हा हा.
अशी होती.
जवळजवळ 5-7 हजार लाखाची दुकान झाली साहेब ती.
बरोबर.
हा. आता एवढी ते शासनानं
हे पिरोला सर्कलमध्ये येतं नाही?
हा, फिरवलं.
हा फिरवलं.
दोन्ही साईड मध्ये भराडी पिरोळा. हा, भराडी पिरोळा.
भराडी पिरोला. आप देख सकते हैं दोस्तों, यहाँ पर कम से कम 4 से 5 लाख रुपए का वो शेतकरी का नुकसान हो गया है और उसमें 3 जानवर जख्मी है. जब इन्होंने 6-7 बजे दूध काट के गए तो उनको 8:30 बजे अचानक खेत में आग लगती हुई दिखी, तो सब लोग जो है तो वहाँ देखने के लिए आए. यहाँ देख सकते हैं अपना ना तार है ना कुछ है, पर ये अचानक आग किस वजह से लगी उनको भी नहीं पता. हमारे साथ बने रहिए जब तक के लिए. जय हिंद, जय महाराष्ट्र.